वसोली वीरवाडी कुत्रेकोंड येथील पुलावर आलेल्या पाण्यातून वाहून गेलेला माणगाव येथील 30 वर्षीय अमित मोहन धुरी या युवकाला शोधण्यासाठी स्थानिक ग्रामस्थ आणि एनडीआरएफ टीमनं प्रयत्न केले, मात्र तो अद्याप सापडून आलेला नाही. यामध्ये माजी सैनिक असलेले 63 वर्षीय सखाराम कानडे बचावले आहेत. माणगाव धरणवाडी येथील 30 वर्षीय अमित धुरी आणि माणगाव डोबेवाडी येथील 63 वर्षीय सखाराम कानडे हे दोघंही सोमवारी रात्री शिवापूरच्या दिशेनं मोटरसायकलनं जात होते. ही मोटरसायकल वसोली वीरवाडी कुत्रेकोंड येथे गेल्यावर त्या ठिकाणी असलेल्या पुलावरील पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. या मोटरसायकलवर असलेला अमित धुरी या पाण्यात वाहून गेला, तर मोटरसायकलच्या मागं असणारे सखाराम कानडे हे यातून बचावले आहेत. ते अंधारामध्ये पाण्यातून पुलावर आले. ही घटना समजल्यावर घटनास्थळी कुडाळ तहसीलदार वीरसिंग वसावे आणि पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदुम तसंच स्थानिक ग्रामस्थ दाखल झाले. त्यानंतर स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीनं रात्री काही वेळ शोध घेण्यात आला. त्यानंतर सकाळी 6 वाजल्यापासून स्थानिक ग्रामस्थांनी अमित धुरी याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र तो सापडून आला नाही. दरम्यान सकाळी 10 वाजता एनडीआरएफची टीम दाखल झाली. त्यांनी दुपारी 2 वाजेपर्यंत शोध मोहीम घेतली. त्यांना सुद्धा अमित धुरी सापडून आला नाही. पाण्याचा असलेला प्रवाह, त्यामुळे एनडीआरएफ टीमला देखील शोध मोहिमेला अडथळा मोठ्या प्रमाणावर आला. त्यामुळे शोध मोहीम थांबवण्यात आली. या शोध मोहिमेत माणगाव पोलीस सखाराम भोई पालव, कुडाळ तहसीलदार वीरसिंग वसावे, तलाठी अनिल राणे, पोलीस पाटील ऋतुजा कडव, सरपंच अजित परब, कुडाळचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजेंद्र पालवे, माणगाव बीट अंमलदार सखाराम भोई पालव, मंडळ अधिकारी रजनी ढवळ, तलाठी अनिल राणे, सूरज भांदिगरे, ग्रामविकास अधिकारी अतुल कदम, परिसरातील पोलीस पाटील कोतवाल, माणगाव उपसरपंच बाबू बागवे, युवा सेना अध्यक्ष योगेश धुरी यांनी शोध मोहिमेत सहभाग घेतला. उद्या पुन्हा शोध मोहीम राबवण्यात येणार आहे. वसोली इथं गाठसोड नसल्यानं हा अपघात झाल्याचं स्थानिक नागरिकांनी सांगितलंय.
काल रात्री माणगाव शिवापूर रोडवर असणाऱ्या निर्मला नदीच्या ब्रिजवर दोन इसम अमित धुरी आणि सखाराम कानडे हे पल्सर मोटरसायकलवरून जात असताना रात्रीच्या 8 वाजण्याच्या सुमारास त्यांची पाण्याच्या प्रवाहामुळे बाईकवरून पडून त्यातील अमित धुरी अद्यापर्यंत मिसिंग असून सखाराम कानडे हे रात्रीच मिळून आले असून ते सुखरूप आहेत. तसेच काल रात्रीपासून स्थानिक प्रशासन, नागरिक व पोलीस प्रशासनाच्या मदतीने आम्ही सर्व रात्रीमध्ये शोध घेत आहोत. आता सकाळी एनडीआरएफची टीम दाखल झाली आहे. एनडीआरएफच्या टीमच्या माध्यमातून आता शोध घेण्याची प्रक्रिया चालू आहे. मी कुडाळ पोलीस स्टेशन, जिल्हा सिंधुदुर्ग, एपीआय गजेंद्र पालवे.